Hello everyone, welcome to Sew Like Boutique. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर शिवलेल्या ब्लाउजवरनं आपण ब्लाउजचं मापं कशी घ्यायची, त्यासाठी आपल्याला ही अशी सर्व मापे घ्यावी लागणार आहेत ह्या ब्लाउज शिवलेल्या ब्लाउजवरनं. तर काय काय मापे लागणार आहेत आपल्याला, उंची, छाती, कमर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही, दंडघेर, आर्महोल, कटोरी आणि बस पॉईंट. हे मी सर्व प्रकारच्या ब्लाउजवरनं, म्हणजे कुठला प्रिन्सेस कटला आपल्याला बस पॉईंट लागतो, कटोरीसाठी कसं माप घ्यायची ते मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. कधी पण आपल्याला जर ब्लाउजची एखाद्या ब्लाउजची शिवलेल्या उंची घ्यायची असेल तर ती उंची आपण पुढून नाही घ्यायची. आपल्याला काय करायचं, नेहमी मागच्या साईडने उंची घ्यायची. आता बघा, ही आहे ब्लाउजची मागची साईड. आपण काय करणार आहेत, आधी गळा व्यवस्थित बघून घ्यायचा. त्यानंतर आपण जो काही आपला शोल्डर आहे, शिवलेल्या ब्लाउजचा जो काही शोल्डर आहे तो आपण व्यवस्थित बसून घ्यायचा आणि ही उंची अशी व्यवस्थित अशी ब्लाउज व्यवस्थित करून घ्यायचा आणि कपडा न फाकवता आपल्याला काय करायचं, उंची घ्यायची आहे. मेजरिंग टेप ठेवलेली आहे आणि मी खालच्या साईडला जो एंड आहे तिथे मी माप घेतलेला आहे. किती आलंय आपलं माप, तर आपलं माप आलेलं आहे साडे बारा. तर मग आपण उंचीमध्ये साडेबारा लगेच लिहून घेणार, बारा पॉईंट पाच. त्यानंतर काय आहे, छातीचं माप घ्यायचंय. छातीचं माप घेताना काय करायचं, खूप सारी लोक आईच्या साईडने घेतात. आय म्हणजे काय, जिथे आपण हुक अडकवतो ती बाजू आईची, आणि ही आपली ज्याला हुक असतात, हे बघा ज्याला हुक असतात ती असते आपली हुकची बाजू, हुक पट्टी. मग आपण काय करणार आहोत, छातीसाठी आपण जी एक बाजू आहे हुकची ती आपण अशी घेणार आणि जिथे आपला आर्म होल जिथे आपला फिनिश झालेला आहे हे बघा तिथे आपण घेणार. किती आलाय आपला, आठ. जिथे आपला स्लीव जिथे जॉईंट झालेत, हे आर्म होल जिथे फिनिश झालेला आहे तिथून घेणार. किती आलंय आपला, आठ इंच. आठ इंच आपलं ह्या भागाचं आलं. म्हणजे आपलं पूर्ण जर छाती बघायची असेल तर मग आपण काय करतो, आठ गुणिले चार किती, आठ चौक बत्तीस. मग पूर्ण आपला आहे बत्तीस. आणि तेच जर आपण कापडावरची घडी जर बघितली, आपण जो माप घेतो त्याच्यावरची घडी बघितली तर तो किती आहे, आठ. आणि त्यामध्ये जे ऍड करायचे ते आपण पॅटर्न ड्राफ्टिंगच्या वेळेला करणार. आता आपल्याला काही ऍड करायचं नाहीये, नाहीतर कन्फ्युजन अजून वाढतं. त्यानंतर कमर, कमर बघण्यासाठी काय करायचं, ब्लाऊजचे हुक खोलायचे, खालचं एक खोललं तरी चालेल.
आणि नेहमी काय करायचं, जी आईची जी साईड आहे ही बघा, इथं आपण हुक अडकवतो ना ती साईड आपल्याला त्याची पट्टी सोडून द्यायची आहे. ही पट्टी सोडायची आणि इथे आपला झिरो नंबर पासून आपण इथून स्टार्ट करणार. हे बघा, असं पूर्ण गोलाकार पद्धतीने आपण पूर्ण कमर मोजून घेणार. मेजरिंग टेप अशी पूर्ण मागून पुढे असं घ्यायची. ते इथे आपल्याला अर्ध सोडायचं नाही, इथे आपल्याला पूर्ण घ्यायचंय. किती आलंय आपलं? साडे सव्वीस. किती आलंय आपलं? साडे सव्वीस. कमर आहे साडे सव्वीस. त्यानंतर शोल्डर. शोल्डर तसं आपण छातीच्या मापानुसार सुद्धा शोल्डर टाकतो. त्यानंतर आहे आपलं शोल्डर. शोल्डर तसं आपण छातीच्या मापानुसार सुद्धा टाकतो, पण आता मी तुम्हाला जर कापडावरनं जर घ्यायचं असेल तर ते सांगते. कधी पण बघून घ्या, मागचा भाग आपल्याला पुढे करायचा आहे. त्यामध्ये काय करायचं, हा जो मधला गॅप जो आपण अडीच अडीच इंचाचा टाकतो ना, अडीच अडीच इंचाचा किती होतो? पाच इंच. मग आपल्याला तो पाच इंचाचा आहे की नाही ते आधी बघून घ्यायचं. बघा पाच इंच आहे, बरोबर. मग आता आपल्याला शोल्डर मोजायचा आहे. बाही जिथे जॉईंट आहे ह्या साईडची बाही तर ह्या साईडची बाही जिथे जॉईंट आहे त्या शिलाईपर्यंत आपल्याला तो मोजायचा आहे. हे बघा किती आले आपलं शोल्डर? दहा इंच. किती? दहा इंच. त्यानंतर आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. आता आपण मागच्या साईडला आहोत तर आपण मागचा गळा आताच मोजून घेऊ. तर बघा मागच्या गळ्याची एक सिंपल ट्रिक आहे ती मी तुम्हाला सांगते. मागची पट्टी बघायची. आता हे बघा मागच्या गळ्याची डेप्थ आहे ना, त्याची पट्टी बघायची किती इंच आहे, जवळजवळ दीड इंच, बरोबर, दीड इंच आहे. मग आता समजा जर आपल्याला आता समजा हे जर आपण बघितलं, उंची किती आहे आपली साडे बारा आणि पट्टी किती आहे आपली मागची दीड इंचाची, बरोबर, एक पॉईंट पाच. साडेबारा मधून दीड वजा करायचे, किती येतात बरं, अकरा, बरोबर. मग मागचा गळा कितीचा आहे आपला, अकराचा आहे. आता काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस कस्टमरने एखाद दिला, आता हा ब्लाऊज दिलाय पण कस्टमरला समजा जी पट्टी आहे ती तीन इंचाची पाहिजे किंवा चार इंचाची पाहिजे, तर काय करायचं, सेम जी उंची आहे ती घ्यायची, बारा पॉईंट पाच वजा किती सांगितलं कस्टमरने, तीन इंच, मग तीन इंच मग किती, आणि हे किती झालं नऊ, नऊ पॉईंट पाच, असं ह्या पद्धतीने करून घ्यायचं.
म्हणजे आता आपण ज्या पद्धतीने बघितलं त्या पद्धतीने आपला गळा किती आलेला आहे, अकरा इंच. आणि जर तसं बघायचं नसेल तर मग सिंपल काय करायचं, हे बघा आपण जिथून शोल्डर सुरुवात केली तिथून आपण असं शोल्डरच्या इथे ठेवणार आणि मग आपल्याला असं समजतं काटकोनामध्ये. बघा नाहीच आलं लक्षात तर सरळ काय करायचं, थोडंसं खाली घ्यायचं, बघायचं इथपर्यंत गळा आहे का नाही, आहे का नाही, आहे का नाही. पण अकराला बघा इथे परफेक्ट अकरा पर्यंत येतंय. हे बघा इथे अकरा आपलं लपलंय खाली, बघा अकरा पर्यंत परफेक्ट येतंय. म्हणजे आपल्याला आपला गळा जो आपण अकरा इंचाचा घेतलेला तो परफेक्ट आहे. म्हणजे आपला मागचा गळा किती इंचाचा आहे, अकरा इंचाचा. सेम त्याच पद्धतीने आपण पुढचा गळा सुद्धा आखून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने आपण पुढचा गळा सुद्धा मोजून घेऊ. हे बघा पाच इंच आहे, आहे बरोबर. मग आता इथे एका साईडला गळ्याच्या इथे ठेवायचं आणि बघायचं काटकोनामध्ये कुठपर्यंत येतं. हे बघा इथे काटकोनामध्ये आलं किती, सहा इंचावर. हे बघा इथे आपला सहा आहे, सहा इंचावर आलेला आहे. हे बघा मग पुढचा गळा किती आहे आपला, सहा इंच. त्यानंतर आपली बाही, आता मी इथं फक्त बाही लिहिले, बाही उंची. हं? मग आता बाही उंची बघा, जिथे आपण शोल्डर जॉईन करतो तिथे त्याचा सेंटर असतो, तिथे मेजरिंग टेप ठेवायची आणि बाहीची उंची बघायची. किती आहे बाहीची उंची, साडेतीन. बाहीची उंची आहे साडेतीन, साडेतीन लिहून घेतली. त्यानंतर आहे दंडघेर. दंडघेर बघताना ही मधली शिलाई पण व्यवस्थित करून घ्यायची आणि दंडघेर व्यवस्थित मोजून घ्यायचा. असा अर्धा किती आला दंडघेर आपला, साडेसहा. आपला दंडघेर किती आला, साडेसहा. त्यानंतर आर्म होल. आता नीट लक्षात द्या, छातीनुसार आपण सर्व मेजरमेंट टाकणार आर्म होलचं वगैरे, पण आता जो आपण आर्म होलचा मेजरमेंट जो घेणार आहोत तो आपल्याला फिटिंगच्या वेळेला गरजेचा आहे. जर आर्म होल जर आपला कमी जास्त झाला तर ब्लाऊज बिघडतो, एकतर ब्लाऊज कस्टमरला दाटतो, नाहीतर मग एकतर तर तिथे फुगा तरी असा तयार होतो, झोल तयार होतो. म्हणून काय करायचं, जो आपला आर्म होल जो आहे, जो रेफरन्ससाठी जो ब्लाऊज दिलेला आहे त्या ब्लाऊजच्या सेंटरवर जिथे बाही जोडलेली आहे ना तिथे ठेवायचं आणि सेम असं हळूहळू गोलाकार पद्धतीने असं त्याला असं घ्यायचं. जित कुठपर्यंत, जिथे शिलाई आहे जॉईंट तिथपर्यंत. किती आलाय, साडेसात. बघून घ्या किती आलाय आपला, साडेसात. आर्म होल आलेला आहे साडेसात. त्यानंतर जो कटोरीचा माप आहे तो मी कसला बोलते, आपल्याला कटोरीचा माप, ज्यावेळेस आपण कटोरीचा ब्लाऊज शिवू त्यावेळेला आपल्याला कटोरीचा माप लागणार आहे, पण मी ह्याच वेळेला तुम्हाला कटोरीचा सुद्धा माप कसं घ्यायचं ते सांगते. बघा, जर तुम्ही दोन्ही जर साईड नीट बघितले तर तुमच्या लक्षात येईल ही साईड ह्या साईडपेक्षा थोडी मोठी आहे का, तर त्यामध्ये आय पट्टी आपण जॉईन केलेली आहे, बरोबर. म्हणून आपल्याला काय करायचंय, ज्या साईडला हुक पट्टी आहे त्याच साईडने आपण कटोरीचं माप घेणार आहोत. मग कटोरीचं माप अगदी हे बघा, हुक पट्टीच्या पासून हुक पट्टीपासून आपण कटोरीचं माप घेणार. हे बघा, कटोरीचं माप आपलं कमी जास्त व्हायला नको. किती आले आपलं सव्वा पाच. कटोरीचं माप किती आलं आपलं सव्वा पाच. त्यानंतर प्रिन्सेस कट मध्ये आपल्याला महत्वाचा असणारा पॉइंट तो म्हणजे बस पॉइंट. हे बघा, बस पॉइंट शोधण्याची सगळ्यात सोपी पद्धत, कटोरी ब्लाउज मध्ये आपल्याला इझिली बस पॉइंट मिळून जातो. हे बघा, जिथे आपला कटोरीचा एंड आलेला आहे, म्हणजे जिथे आपण जो कटोरीचा टक्स टाकलेला आहे त्याचा जो एंड आहे त्याला असा पकडायचा. हा आहे आपला बस पॉइंट. मग काय करायचं, सिंपल वरून असं घ्यायचं, कपडा असा फाकवायचा नाही, असा खेचायचा नाही, आपल्याला कपडा व्यवस्थित ठेवायचे. वरून असं घ्यायचं. त्यानंतर इथे बस पॉइंट जो आहे, हे बघा, इथे बस पॉइंट जो आहे तो आपला कितीवर येतोय, तर आपला बस पॉइंट येतोय जवळजवळ साडेआठ, साडेआठ इंचावर बस पॉइंट येतोय. हं? आपला बस पॉइंट कितीवर आला, साडेआठ इंच. कोणाचा बस पॉइंट जास्त पण येईल, जसं जसं उंची असेल तसं तसा बस पॉइंट येतो. आणि त्यानंतर आपण याचं सुद्धा माप बघू शकतो. प्रिन्सेस कटसाठी जर आपल्याला जर डिस्टन्स जर पाहिजे असेल, यामधील अंतर जर पाहिजे असेल, त्याचा माप पण आपण आत्ताच घेऊ शकतो, पण त्याची एवढी गरज लागत नाही. फॉर्म्युलानुसार मी जसं फॉर्म्युला देईल त्यानुसार अगदी परफेक्ट येऊन जाईल. हे झालं आपण ब्लाऊजवरनं मापे कशी घ्यायची ते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा आणि पुढे जर काही अजून हवं असेल तर कमेंट सुद्धा करा. आपण हा बेसिक पासून ॲडव्हान्स लेवल पर्यंत ब्लाऊज मास्टरीचा कोर्स सुरू करत आहोत यूट्यूबवर फ्रीली. त्याच्यामध्ये आपण दुसरा व्हिडिओ आपला आज झालेला आहे, त्यामध्ये आपण काय बघितलेलं आहे, ब्लाऊज शिवलेल्या ब्लाऊज पासून आपण मापे कशी घेणार ते. Thank you.